विद्यार्थी मित्रांनो, आपली पंचेचाळीसावी चाचणी जी व्हेन आकृती किंवा व्हेन डायग्रामवर आधारित होती, त्या दहा प्रश्नापैकी पहिला प्रश्न आपण पाहतोय. भारत, महाराष्ट्र, मुंबई यांचा संबंध खालीलपैकी कोणत्या आकृतीने स्पष्ट होतो? आता यासाठी आपल्याला ह्या ज्या तीन बाबी दिलेत, भारत, महाराष्ट्र आणि मुंबई, या बाबी निश्चितपणे माहीत असणं गरजेचं असतं. आता इथं दिलेल्यापैकी भारत हा देश आहे, भारत हा देश आहे, तर महाराष्ट्र हे राज्य आहे, राज्य आहे आणि मुंबई हे एक शहर किंवा एक जिल्हा आहे. ज्यावेळेस आपण भौगोलिक प्रदेश बघतो त्यावेळेस भारत या तिन्हीपैकी भारत हा सर्वात मोठा भाग आहे. भारतामध्ये महाराष्ट्रासारखी अनेक राज्ये, उदाहरणार्थ गुजरात असेल, उदाहरणार्थ आंध्र प्रदेश असेल, पश्चिम बंगाल असेल, केरळ असेल, मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल किंवा दमन दीव, अंदमान निकोबार, दिल्ली या चंदीगड यासारखे काही केंद्रशासित प्रदेश असतील. म्हणजे भारत देश हा अनेक राज्य व केंद्रशासित प्रदेशाचा बनलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्र याच्यामध्ये एका गोलानं दाखवता येईल. आणि म्हणजे या भारत देशाअंतर्गत भारत महाराष्ट्र आहे आणि त्याच्या अंतर्गत आपण मुंबईकडे जर बघितलं तर मुंबई हा जिल्हा आहे. जिल्हा म्हणून किंवा एक शहर म्हणून, शहर म्हणून बघितलं तर मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक अनेक अशी शहरं आहेत. त्याच पद्धतीने मुंबईसारखे अनेक जिल्हे, सोलापूर, कोल्हापूर, ठाणे वगैरे, जे की ते महाराष्ट्राच्या आत येतात, महाराष्ट्रापेक्षा ते लहान आहेत. मग अशा पद्धतीच्या आकृतीनं आपल्याला हे तीन बाबी इथे दिलेल्या मांडता येतील. आणि मग अशीच सा अशीच आकृती आपल्याला कुठं दिसते पर्यायात बघा, पर्याय क्रमांक एक मध्ये दिसते. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक आहे. पुढचा प्रश्न बघूया.
सारखाच प्रश्न आहे, तसाच प्रश्न आहे थोडासा. प्रश्न काय आहे बघा, आशिया, चीन, श्रीलंका हे शब्दसंच कोणत्या वेन आकृतीने दाखवता येतील? आता आपल्याला माहित आहे, याच्यासाठी थोडंसं आपल्याला सामान्य ज्ञान असणं गरजेचं असतं. आशिया हा एक खंड आहे, एकूण सात खंड आहेत, त्या खंडापैकी आशिया हा एक खंड आहे आणि हे चीन व श्रीलंका हे देश आहेत. आता हे देश नेमकं कोणत्या खंडात येतात हे माहित असणं अपेक्षित आहे. तर चीन आणि श्रीलंका हे देश भारताप्रमाणेच, भारत असेल, पाकिस्तान असेल, नेपाळ असेल, जपान असेल, अशा अनेक ब्रह्मदेश किंवा म्यानमार असेल, मालदीव असेल, या अनेक देशासह आशिया खंडात येतात. आणि म्हणून या आशिया खंड हा आपण मोठ्या गोलानं जर दाखवला तर त्याच्या आत आशिया खंडाच्या अंतर्गत आपल्याला चीन देश असणार आहे आणि त्याच पद्धतीनं श्रीलंका हा एक देश आहे तोही असणार आहे, कारण हे देश आशिया खंडाच्या अंतर्गत येतात. आणि म्हणून अशा प्रकारे आपल्याला आकृती कुठे मिळते बघा, एका मोठ्या गोलाच्या आत दोन छोटे गोल अशा अशा स्वरूपाची आकृती आपल्या पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसते. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर क्रमांक दोन आहे. म्हणजे या दिलेल्या बाबीविषयी आपल्याला अधिकची माहिती असणं आवश्यक असतं. पुढचा प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक तीन. इथं सुद्धा असाच प्रश्न आहे बघा. प्रश्न खूप सोपा आहे, प्रश्न समजून घेऊया. फळे, सफरचंद, डाळिंब योग्य आकृती ओळखा. आता आपण जर फळे ही आकृती मोठी आहे असं दाखवलं, कारण सफरचंद आणि डाळिंब ही एक फळाचेच प्रकार आहेत. तर फळामध्ये अनेक प्रकारची फळं आहेत. केळी आहे, आंबा आहे, लिंबू आहे, सफरचंद आहे, डाळिंब आहे, पेरू आहे, अशा प्रकारचे अनेक फळं आहेत. परंतु इथं आपल्याला दोन फळांची नावं दिली आहेत. सफरचंद हे एक फळ आहे आणि डाळिंब हे एक फळ आहे. म्हणजे या गोलाच्या आत सफरचंदासाठी आपल्याला एक गोल काढता येईल आणि डाळिंबाच्या आत एक आपल्याला गोल काढता येईल. परत एकदा लक्षात घ्या, फळे हा एक झाडाचा एक अवयव आहे आणि फळांचे वेगवेगळे फळं आहेत. आंबा आहे, काजू आहे, चिकू आहे, फणस आहे, केळी आहे, सफरचंद, डाळिंब. आणि म्हणून आपण फळांसाठीचा वर्गीकरणातला मोठा गोल काढला आणि त्या गोलाच्या आत अनेक प्रकारची फळांची नावं आपण घेऊ शकतो. परंतु आपल्या इथं दिलेले दोन आहेत, सफरचंद आणि डाळिंब. म्हणून इथं सफरचंद किंवा इथं डाळिंब किंवा याला डाळिंब म्हणू शकतो, याला सफरचंद म्हणू शकतो. आणि मग अशा प्रकारची आकृती आपल्याला कुठे दिसते दिलेल्या पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक एक मध्ये दिसते. एक मोठा गोल आणि जो की फळांसाठी आहे आणि त्याच्या आत फळाचे प्रकार सफरचंद आहे आणि डाळिंब आहे. अशा प्रकारची आकृती आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिसते, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक हे असणार आहे. आता यानंतर आपण चौथा प्रश्न पाहूया. थोडासा काठिण्य पातळी वाढवलेला प्रश्न आहे. इथं तुमच्या बुद्धीला चालना द्यायची आहे. इथं प्रश्न काय आहे बघा, खाली दिलेल्या कोणत्या पर्यायातील तीन शब्दांनी प्रश्नातील आकृती दर्शवता येते. खाली पर्यायात काही शब्द दिलेत, प्राणी, वाघ, हत्ती, सस्तन प्राणी, वटवाघूळ, देवमासा. हे तीन शब्द कोणते? प्राणी, वाघ, हत्ती आणि दुसरे सस्तन प्राणी, वटवाघूळ आणि देवमासा. हे या आकृतीच्या स्वरूपात कोणते शब्द दाखवता येतील असं म्हटलेलं आहे. आता इथं आकृतीकडे नीट बघितल्यानंतर आपण पटकन दोन वर्तुळाकडे बघतो. दोन वर्तुळाकडे न बघता आपल्याला संबंध किती गोष्टीमध्ये दाखवायचा आहे? तीन गोष्टीमध्ये. आणि म्हणून तीन गोष्टी दाखवण्यासाठी तीन आकृत्या वेगवेगळ्या बघितल्या पाहिजे. हा आयत आणि या आयतातले दोन वर्तुळ. आपण तिन्ही बाबी दाखवण्यासाठी यापूर्वी तीन वर्तुळच वापरली होती, परंतु इथं एक मोठी बाब जी आहे ती दाखवण्यासाठी आयत वापरलेला आहे आणि त्या बाब्या अंतर्गत ज्या दोन बाब्या आहेत त्यांच्यासाठी वर्तुळ वापरलेत. आता आपण जर बघितलं, सजीवांचं वर्गीकरण आपण करतो. सजीवाचं वर्गीकरण करताना आपण वनस्पती आणि प्राणी अशा पद्धतीने वर्गीकरण करतो. पुन्हा आपण प्राण्याचं वर्गीकरण करत असताना आपल्याला दोन शिंगाचे प्राणी, चार शिंगाचे प्राणी, हिंसाचे काय मांसाहारी प्राणी, शाकाहारी प्राणी असं आपण वर्गीकरण करतो. मग या मोठ्या आयताला जर आपण प्राणी असं नाव दिलं तर या प्राण्याच्या अंतर्गत या आयताच्या आत वाघ, सिंह, हत्ती, लांडगा, कोल्हा, गाय, म्हैस, शेळी असे अनेक प्राणी येऊ शकतात. परंतु इथं दिलेले आपल्याला वाघ आणि हत्ती हे त्याच्या आत येऊ शकतात. म्हणजे ही आकृती पर्याय क्रमांक एक मधील वाघ आणि हत्ती यांना दर्शवू शकते. आता प्रश्न राहतो असा, इथं पर्याय क्रमांक दोन मध्ये सुद्धा तीन शब्द दिलेत, ते तीन शब्द या आकृतीच्या दृष्टीने आपल्याला दाखवता येतील का? तर प्राण्यामध्ये काही प्राणी सस्तन प्राणी असतात, काही प्राणी अंडज प्राणी असतात. आता आपल्याला सस्तन प्राणी जर हा मोठा आयत आपण सस्तन प्राणी असा स्वरूपाने जर आपण याला घेतलं किंवा याला सस्तन प्राणी असं म्हटलं तर सस्तन प्राणी म्हणजे नेमके कोण? आपण इयत्ता सहावीच्या विज्ञानामध्ये शिकतोय. सस्तन प्राणी जे प्राणी पिलांना डायरेक्ट जन्म देतात, ज्यांची पिलं अंड्यातून जन्म घेत नाहीत असे सस्तन प्राणी, जे आपल्या पिलांना दूध पाजतात असे प्राणी. आणि मग वटवाघूळ आणि देवमासा हे सस्तन प्राण्यापैकी आहेत, म्हणून हे दोन्ही सुद्धा आपण या आकृतीच्या साहाय्याने दाखवू शकतो. मग दोन्ही दाखवू शकतो, मग आपण योग्य पर्याय म्हणून हे दोन्ही निवडू शकत नाही. तर आपल्याला इथं एक व दोन बरोबर अशा स्वरूपाचा पर्याय हा या पर्यायाचं प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता पुढचा प्रश्न बघूया.
इथं आपल्याला पुढचा प्रश्न असा आहे बघा, दिलेल्या शब्दांचे संच कोणत्या वेन आकृतीने दाखवता येतील? शिक्षक, लेखक, विवाहित व्यक्ती. आता आपण तीन वस्तू इथं तीन गोष्टी आहेत, या तिघांसाठी वेगवेगळं वर्तुळ जर दाखवलं, इथं एक वर्तुळ दाखवलं जे की शिक्षकासाठी आहे असं समजूया, दुसरं एक वर्तुळ दाखवलं ते लेखकासाठी आहे असं समजूया, आणि तिसरं एक वर्तुळ दाखवलं ते विवाहित व्यक्तीसाठी आहे असं दाखवूया. परंतु या पद्धतीनं जर आपण दाखवलं तर काही शिक्षक विवाहित असू शकतात, म्हणजे या विवाहित मधला काही भाग शिक्षकांनी व्यापलेला असू शकतो. आता काही शिक्षक लेखक सुद्धा असू शकतात आणि काही लेखकांची लग्न सुद्धा झालेली असू शकतात, म्हणजे ते विवाहित असू शकतात. अशा पद्धतीनं आपल्याला ती आकृती तयार होणार आहे. म्हणजे काही शिक्षक शिक्षकाचा काही भाग हा विवाहितामध्ये असणार आहे, काही भाग लेखकामध्ये असणार आहे, किंवा लेखकाचा काही भाग शिक्षकामध्ये आणि काही भाग विवाहितामध्ये असणार आहे. अशा पद्धतीनं या तीन व्यक्तीमधील आपण संबंध दाखवू शकतो. हे आपल्याला आधी समजलं पाहिजे की काही शिक्षक हे लेखक असू शकतात आणि काही लेखक हे विवाहित व्यक्ती सुद्धा असू शकतात. काही विवाहित व्यक्ती लेखक असतील, त्या लेखकापैकी काही शिक्षक असतील. म्हणजे हे तीन वर्तुळ एकमेकात आपण मिसळलेले असू शकतात. आणि मग अशा पद्धतीनं इथं दाखवल्या पद्धतीनं आपल्याला तीन वर्तुळ एकमेकात थोडा थोडा भाग मिसळलेली असावी लागतील. आणि मग अशा पद्धतीचा फक्त पर्याय आपल्याला कुठे दिसतो, इथं दिसतो. या पद्धतीनं जर गेलं तर आपण असं म्हणू शकत नाही शिक्षक वेगळे आहेत, विवाहित व्यक्ती वेगळे आहेत, कारण विवाहित व्यक्तीमध्ये काही शिक्षक असू शकणार आहेत, लेखक वेगळे आपण म्हणू शकत नाही. काही शिक्षक लिहितात, त्यांचे धडे प्रस्तुत आलेले आहेत, त्यांच्या पुस्तकं प्रसिद्ध झालेले आहेत, त्यामुळं या तिघांचा थोडा थोडा भाग एकमेकात मिसळलेला असायला पाहिजे. आणि मग अशा पद्धतीची आकृती आपल्याला पर्यायामध्ये दिलेली आहे, ती म्हणजे पर्याय क्रमांक एक. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक आहे. पुढचा प्रश्न आपला असा आहे बघा, पुढचा प्रश्न काय आहे, खालीलपैकी कोणता संच आकृतीचे योग्य प्रतिनिधित्व करतो? आता इथं दोन वर्तुळ दिलेत, एका वर्तुळात एक वर्तुळ आणि बाजूला एक वर्तुळ. ह्या आकृतीचं प्रतिनिधित्व करणारा या चार पर्यायापैकी कोणता पर्याय असेल? प्राणी, कीटक, झुरळ, प्राणी, स्त्री, पुरुष का राज्य, जिल्हे, केंद्रशासित प्रदेश का देश, राज्य आणि जिल्हे. आता आपण काय करूया, हे दिलेल्या पर्यायातले शब्द आकृतीच्या माध्यमातून लिहायचा प्रयत्न करूया. जर आपण प्राणी असं मानलं तर प्राण्यामध्ये अनेक प्रकारचे प्राणी असतात, त्यात कीटक सुद्धा असतात.
आणि कीटकामध्ये मुंगी असेल, डास असेल, गोचीड असेल, झुरळ असेल, अशा प्रकारचे पाणी कीटक आहेत, ते कीटकाच्या आत येतात. म्हणजे हा शब्दसमूह जर आपल्याला आकृतीच्या साहाय्याने दाखवायचा असेल तर तो असा दाखवावा लागेल. पुढे स्त्री पुरुष आणि प्राणी आहे. आता तसं बघायला गेलं तर आपण पुरुष किंवा मानव हा एक प्राणी आहे आणि मानवाचे पुन्हा स्त्री आणि पुरुष असे वेगळे समूह असतात. म्हणजे मोठा समूह हा मानव आहे, तो प्राणी आहे आणि म्हणून प्राण्याच्या आत आपण स्त्री पुरुष असं म्हणू शकतो. जर ते मानव म्हणून दाखवायचं असेल तर आणखीन एक वर्तुळ आलं असतं, परंतु इथं मानव नाही आलेला शब्द, त्यामुळं आपल्याला या पद्धतीनं सुद्धा असू शकतं. आता तिसरा जो पर्याय आहे आपल्याला राज्य, जिल्हे आणि केंद्रशासित प्रदेश. खरं तर आता हे बघायचं म्हटलं तर आपलं महाराष्ट्र राज्य आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक जिल्हे आहेत, त्यामुळे आपण इथं एक जिल्हा दाखवू शकतो. आणि महाराष्ट्र राज्य जसं आपल्या देशामध्ये एक राज्य आहे तसेच केंद्रशासित प्रदेशही आहेत. म्हणजे केंद्रशासित प्रदेश, राज्य आणि जिल्हा हे जर आपल्या व्हेन आकृतीच्या साहाय्याने दाखवायचे असतील तर अशा पद्धतीची आकृती होईल. वर्तुळ जे की राज्याचं प्रतिनिधित्व करतंय, हा त्याच्या आतला एक वर्तुळ ते जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतंय आणि या राज्याप्रमाणे वेगळं एक राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश असू शकतो, तो वेगळा दाखवलाय. म्हणजे आपल्याला दिलेल्या पर्यायापैकी आतापर्यंतचे पर्याय आपण चेक केल्यानंतर आपल्याला या आकृतीशी प्रतिनिधित्व करणारा समूह हा आहे असं दिसतंय. तरी पण आपल्याला चौथा समूह बघावा लागेल. चौथा समूह काय सांगतोय? देश. देशामध्ये अनेक राज्य असतात, अनेक केंद्रशासित प्रदेश असतात आणि राज्यामध्ये जिल्हे असतात. म्हणजे या शब्दसमूहाची जर आपल्याला आकृती काढायची असेल तर ती अशी येईल. मग आता या आकृतीचं प्रतिनिधित्व करणारी शब्दसमूह कोणता असेल तर तो आहे आपण याच्या आधीच पाहिल्याप्रमाणे पर्याय क्रमांक तीन मध्ये दाखवलेला. अशा पद्धतीनं आपण आतापर्यंतचे सहा प्रश्न बघितलेत जे की शब्दसंच आकृतीच्या सहाय्याने कसा दाखवायचा अशा प्रकारचे होते. आजच्या प्रश्न प्रक्रियेमध्ये आपले राहिलेले चार प्रश्न जे आहेत ते व्हेन आकृतीवर आधारित काही गणितीय प्रश्न असणार. तो पुढचा प्रश्न पाहूया. सातवा प्रश्न काय बघा, इथं त्रिकोण, चौरस व वर्तुळ यामध्ये सामायिक असलेला अंक कोणता आहे असं विचारलं आहे. इथं आपल्याला त्रिकोण दिलाय, या त्रिकोणामध्ये हा एक आहे, परंतु या त्रिकोणाच्या आत हे नऊ आणि दोन सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे वर्तुळामध्ये या हे जे वर्तुळ आहे या वर्तुळामध्ये सहा आहे, पाच आहे, दोन आहे, नऊ आहे. त्याचबरोबर चौरस दिला आहे, हे चौरसात आपल्याला एक, पाच आणि दोन हे अंक दिसत आहेत. आपल्याला प्रश्न काय विचारलाय? या सगळ्यामध्ये सामायिक असणारा, सामायिक म्हणजे सगळ्यात आहे असा अंक, सगळ्यात आहे असा अंक आपण पर्यायाकडून बघू. सहा, हा सहा अंक वर्तुळात आहे परंतु त्रिकोणात आणि चौरसात दिसतोय का? नाही, त्यामुळं सहा हे उत्तर असू शकणार नाही. आता नऊ हा अंक आपल्या त्रिकोणात दिसतोय आणि वर्तुळात पण दिसतोय, पण तो चौरसात दिसत नाही, चौरसाच्या बाहेर आहे. आपल्या तिन्हीमध्ये सामायिक पाहिजे, हा नाही. आपण परत दोन कडे येऊया. हा जो दोन अंक दिसतोय तो त्रिकोणात पण दिसतोय आपल्याला, तो वर्तुळात पण दिसतोय आणि तो चौरसात पण दिसतोय. म्हणजे दोन हा अंक या तिन्ही आकृत्यामध्ये सामायिक आहे. आपण चार अंकाकडे बघूया. तर आपल्याला इथं चार हा अंकच नाही दिलेला, त्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आणि जो सामायिक अंक आहे तो सुद्धा दोनच आहे. अशा पद्धतीनं आपण हा प्रश्न सोडवू शकतो. आपला पुढचा आठवा प्रश्न पाहूया. बघा आठवा प्रश्न काय सांगतोय, खालील आकृतीमध्ये ए बी सी हे गट आहेत. हा एक ए गट आहे, हा बी गट आहे आणि हा सी गट आहे. प्रत्येक गटातील सदस्यांची संख्या दिली आहे. आता ए गटातील सदस्यांची संख्या बघितली तर हा ए गट हा या आयताने दाखवलाय, त्यातली सदस्य संख्या बघा बारा, आयताच्या आत असणारे अंक पाच, तीन आणि चार हे आयताच्या आत असणारे अंक आहेत, म्हणजे ए गटातील आहेत. त्याच पद्धतीनं बी गटातील बघा, बी गट म्हणजे त्रिकोण आहे, त्रिकोणामध्ये जे अंक आहेत तीन, चार, सात आणि सहा हे त्रिकोणात अंक आहे, म्हणजे त्रिकोण किंवा बी गटातले हे व्यक्ती आहेत तीन, चार, सात आणि सहा. त्याच पद्धतीनं आपल्याला जो वर्तुळ दिला आहे सी गट म्हणून, त्याच्यामध्ये कोणते कोणते लोक आहेत बघा, पाच, तीन, सहा आणि अकरा आहे. आता प्रश्न आपल्याला काय विचारलाय, ए मध्ये किती सदस्य नाहीत, म्हणजे या वर्तुळाच्या बाहेर, सॉरी आयताच्या बाहेर, आयतात नसणारे किती आहेत हे आपल्याला शोधावं लागेल. आयताच्या बाहेर, हा आयतामध्ये सात नाही का आहे? नाही. हा सहा आयतामध्ये आहे का? नाही. हा अकरा आयतामध्ये आहे का? नाही. अकरा अधिक सहा सतरा अधिक सात बरोबर चोवीस लोक हे ए गटात म्हणजेच आयतामध्ये सहभागी नाहीत. मग चोवीस आपल्याला कुठं दिसतोय बघा बरं, चोवीस आपल्याला दिसतोय पर्याय क्रमांक तीन मध्ये, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. आता आपण पुढचा चौथा प्रश्न पाहणार आहोत. चौथा प्रश्न काय, सॉरी नववा प्रश्न पाहणार आहोत. नववा प्रश्न काय बघा, प्रश्न वाचून घेऊया पहिल्यांदा. खालील आकृतीमध्ये, सॉरी हाच प्रश्न परत एकदा आलाय, आपण पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न असा आहे, सूचना, वर्तुळ ए वकिलाचे प्रतिनिधित्व करते. हे जे वर्तुळ आहे या वर्तुळामध्ये आलेले अंक हे वकिलाचे प्रतिनिधित्व करतात. त्रिकोण बी, जो हा त्रिकोण दिलेला आहे हा बी आहे आणि याच्यामध्ये नोकरी करणारे लोक दर्शवलेले आहेत. आयत, हा आयत आपल्याला असा दिसतो इथून इकडं असा लांब, हा याच्यामध्ये महिला दर्शवलेल्या आहेत. त्यावरून आपल्याला खालील प्रश्नाचे उत्तर शोधायचे आहेत. पहिला प्रश्न आहे आपल्याला, नोकरी न करणाऱ्या महिला वकील किती? आता नोकरी न करणारे म्हणजे आपल्याला पहिल्यांदा शोधावं लागेल. नोकरी करणारे कशात दाखवलेत आपल्याला? त्रिकोणात दाखवलेत. या त्रिकोणाच्या बाहेर असणारे अंक आपल्याला शोधावे लागतील. त्रिकोणाच्या बाहेर असणारे अंक जे आहेत बघा, त्रिकोणाच्या बाहेर नऊ आहे, सहा आहे आणि दोन आहे. नऊ, सहा आणि दोन हे अंक त्रिकोणाच्या बाहेर. हे का काढले आपण? तर नोकरी न करणारे या त्रिकोणातले हे जे बाकीचे आहेत ते नोकरी करणारे आहेत. म्हणजे नऊ, सहा आणि दोन, हे दोन, हे नऊ आणि हे सहा हे नोकरी न करणारे आहेत. त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला काय विचारलंय? महिला वकील किती? वकील पण असली पाहिजे, ती महिला असली पाहिजे. आता महिला असली पाहिजे म्हणजे ती कुठं असली पाहिजे? या आयतामध्ये असली पाहिजे. मग हा नऊ आयतामध्ये आहे का? नाही. त्याच्यामुळे आपल्या उत्तरासाठी नऊ असणारा नाही. आता राहिले सहा आणि दोन. तर हा दोन वकील असण्यासाठी आपल्याला अंक कुठल्या आकृतीमध्ये पाहिजे? वर्तुळात पाहिजे. दोन वर्तुळात नाही. वकील असायला पाहिजे, महिला असून वकील असायला पाहिजे. वकील असायचे म्हणजे तर ते वर्तुळात असायला पाहिजे. आणि मग वर्तुळात फक्त सहा आहे आणि म्हणजेच नोकरी न करणाऱ्या महिला वकील किती आहेत? सहा आहेत. आणि हे सहा आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेला आहे. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर आपलं पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. आपला पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला एक राहिलेला आहे तो बघूया. आपला पुढचा प्रश्न असा आहे बघा, तीन ही संख्या काय दर्शवते? ही जी तीन संख्या आहे ती काय दर्शवते? आता आपण नीट निरीक्षण केलं तर तीन हा या षटकोनात आणि या त्रिकोणात आहे. मग त्रिकोण काय आहे? फुटबॉल खेळणारे. बघा त्रिकोण काय आहे? हे जे तीन आहे, अजून एकदा नीट निरीक्षण करा, तीन काय आहे? या त्रिकोणात एक आहे आणि या षटकोनात एक आहे. म्हणजे हे तीन त्रिकोण आणि षटकोनात आहे. त्रिकोण काय दाखवतो? फुटबॉल खेळणारे व्यक्ती दाखवतो. आणि हा षटकोन काय दाखवतो? कारकून दाखवतो. म्हणजे हे तीन काय दाखवतोय आपल्याला? फुटबॉल खेळणारे एकूण कारकून दाखवतोय. फुटबॉल खेळणारे एकूण कारकून किंवा फुटबॉल खेळणारे कारकून अशा स्वरूपाचा पर्याय आपल्याला कुठं आहे? तर पर्याय क्रमांक एक आहे. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपलं पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर असेल. तर आजचे आपले हे दहा प्रश्न इथं संपलेले आहेत. धन्यवाद.